रोज किलो किलोने भोपळा खातील इतका मस्त आणि पौष्टिक असा भोपळ्याचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याचा मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. तर इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आपण पाणी न घालता वाटून घेऊ. हे असं व्यवस्थित जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये 1 कप भोपळा घेतलेला आहे. हा भोपळा मी शिजवून घेतलेला आहे. कुकरला ह्याला वाफवून घेतलं, ह्यातलं पाणी मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. भोपळ्याची आपण इथे पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे बघा, ही मस्त अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये आपण हे सर्व काढून घेऊया. अगदी स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आता सर्व पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे राहिलेलं भोपळ्याचं पाणी होतं ते घालून सर्व पेस्ट काढून घेतलेली आहे. तर पाव कप पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर ह्यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा 2 चमचे, बारीक चिरलेला टोमॅटो 2 चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर 2 चमचे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत काही मसाले. तर इथे मी घेतलेला आहे धणा पावडर अर्धा चमचा, पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, चिमूटभर मी हिंग घातलेला आहे आणि इथे आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले आपण अगदी कमी इथे वापरलेले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करून घेऊ शकता, जसं तिखट खात असेल त्यानुसार. आता आपल्याला घालायचं आहे तांदळाचं पीठ. मी अर्धा कप इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पातळ असं हे बॅटर तयार करायचं आहे. तर इथे मी आता 1 कप पाणी घातलेलं आहे. आता गुठळ्या मोडत मोडत हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे पुन्हा मी 1 कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 कप पाणी झालेलं आहे आणि अगोदर पाव कप टाकलेला आहे, 2.25 कप पाणी झालेलं आहे. आता पुन्हा मस्त अशा गुठळ्या मोडून काढायच्या आहेत आणि मस्त पाणी आणि पीठ जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता यानंतर पुन्हा मी 1 कप पाणी घातलेलं आहे. अगदी पातळ पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. 3.25 कप पाणी इथे मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी पळीने दाखवते हे पीठ किती पातळ केलेलं आहे बघा. खूप पातळ हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, कारण इथे आपण जो नाश्ता तयार करणार आहोत तो एकदम कुरकुरीत तयार करणार आहोत. त्यामुळे हे पीठ आता तयार झालेलं आहे. तवा चांगला गरम करत ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं आहे आणि तवा एकदम धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, तरच आपला हा Dosa जो आहे तो छान तयार होणार आहे. पीठ एकदा व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे, म्हणजे वरती पाणी आणि खालती पीठ राहता कामा नये. आणि या पद्धतीने आपल्याला हा Dosa जो आहे तो पसरवून घ्यायचा आहे. जर तुम्ही तवा जास्त असं गरम केला तरच हा Dosa चांगला कुरकुरीत आणि जाळीदार तयार होईल. तर आता हा Dosa आपण व्यवस्थित इथे घालून घेतलेला आहे. यानंतर गॅसची आच जी आहे ती कमी करायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला ह्याला मस्त असं कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की वरून त्याला तेल घालायचं आहे, म्हणजे मग Dosa कोरडा पडणार नाही. आणि मंद आचेवर चांगलं तवा फिरवत फिरवत आपल्याला हे मस्त असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे मस्त असं क्रिस्पी तयार झालेलं आहे. तर ह्याच्या कडा ज्या आहेत त्या आपण सोडवून घेऊ आणि ह्याला एकदा उलट करून आपण दुसऱ्या साईडने पण शिजवून घेणार आहोत. अगदी मस्त हा Dosa तयार होतो, अगदी कुरकुरीत तयार होतो. शिवाय ह्यामध्ये भोपळा आहे हे तुमच्या मुलांना कळणार देखील नाही, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. पण हा Dosa तयार करण्यासाठी थोडासा जास्त वेळ आपल्याला द्यावा लागतो, कारण हे बॅटर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात. तर आता हे उलट करून घेतलेलं आहे. बघा किती मस्त ह्याला कलर आलेला आहे, किती पातळ हा Dosa तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत हा Dosa तयार होतो आणि खायलाही चवदार लागतो. चला तर मग आपला हा Dosa आता तयार झालेला आहे. तुम्ही कुठल्याही नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, नुसताही छान लागतो, चहासोबत खाऊ शकता. अगदी मस्त हे डोसे तयार होतात. नाश्त्यासाठी अगदी मस्त झटपट होणारा नाश्ता आहे. चला तर मग बघा अगदी पातळ Dosa हा तयार झालेला आहे, पौष्टिक आहे. ह्यामध्ये आपण इनो, दही, सोडा काहीही वापरलेलं नाहीये. आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.